Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना प्रभाग क्रमांक 3ची मोठी चर्चा होत आहे. युवा नेते माननीय संजय काका सपकाळ व सौ अंबिका बाबी हजारे यांनी प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रचारात जोरदार मुसंडी घेतली आहे. प्रभागातील प्रत्येक घरात हे दोन्ही उमेदवार पोहोचल्याची मोठी चर्चा होत असताना आज प्रभाग क्रमांक 3मध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा चोथे नानी, नगरसेवक पदासाठीचे उमेदवार माननीय संजय काका सपकाळ व सौ अंबिका बाबी हजारे तसेच सौ प्रणितीताई विशालकाका पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने पुरुष व महिला समर्थकांनी घर टू घर प्रचार करीत प्रचंड रॅलीचे आयोजन केले होते. आपली भूमिका समजावत उमेदवार प्रत्येक घरातील लहान थोरांचा आशीर्वाद घेत होते. विट्यात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना प्रभाग क्रमांक 3मध्ये मात्र दोन्ही उमेदवार किती लीड घेतात याची चर्चा होत आहे. दोन्ही उमेदवारांचा प्रभाग क्रमांक 3मधील योग्य समतोल त्यांना मोठ्या फरकाने विजयी करेल अशा चर्चाही होत आहेत. पाहूयात काय म्हणाले ते.
प्रभाग 3मधून उमेदवार नगराध्यक्षपदासाठी सौ प्रतिभा नानी अविनाश चोथे या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदासाठी. अमधून अंबिकाताई हजारे, बमधून मी संजय काका सपकाळ. आज आपल्या विटे शहरासाठी जो विकास कामाचा निधीवर सगळा पाठपुरावा घेण्याचे काम जे आपले नेते सदाशिवबाबा पाटील, युवा नेते वैभवदादा पाटील यांच्या माध्यमातून जो विकास घडला, ज्या विकासाच्या माध्यमातून ज्या विटे शहराची प्रगती झाली, या प्रगतीचे होण्यामागे आपल्या नेत्यांचे सर्व कष्ट, सर्व विटानगरीचे साथ, या मोठ्या साथीने या ठिकाणी आज 50 वर्ष झालं सत्ता देतात. म्हणजे Vita शहर काय असे वेगळ्या पद्धतीने वागत नाही, त्या पद्धतीने लोक आपल्या पाठीशी आहेत ठामपणे. आज 2016ला ज्यावेळी आम्हाला उमेदवारी दिली होती त्यावेळी या प्रभागाने जवळजवळ 830 मताचं मताधिक्य दिलेलं होतं. त्या माध्यमातून जी विकास कामे आम्ही जे आणली, त्या माध्यमातून सगळा विकास घडवला. त्या घडवण्याच्या मागं आपले सदाशिवभाऊ पाटील आणि वैभवदादा यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी विटे शहराची व प्रभागाची आपण जी कायापालट केलेला आहे, राहिलेली उर्वरित कामे आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही निधी आणून आम्ही मार्गी लावणार आहे. दुसरी गोष्ट, आज आपल्या विटा शहरामध्ये चांगलं मोठं पॅनेल या ठिकाणी उभा केलेलं आहे. चांगल्या प्रकारे आज भाजपची मोठी ताकद आहे. केंद्रामध्ये आपल्या भाजपची सत्ता, राज्यात आपली भाजपची सत्ता आणि विटे शहरात पण आपण आपल्या नगरपालिकेचा झेंडा हा भाजपचाच असणार, हे आम्ही घरी जाऊन चालतच आहे. ठीक आहे, सर्व लोकांच्या आशीर्वादानं व त्या माध्यमातून आम्ही ठामपणे आहे. आज या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी प्रणितीताई विशाल काका पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत व मेघाताई पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक 10-15 मिनिटात पोहोचतीलच आणि तिथून आपण फेरी आता चालू करतोय. मंडले वस्ती, हनुमाननगर, सावरकर नगर, गोडकेमळा, सावरकर नगर, गोडकेमळा, हजारेमळा, परत आदर्श नगर व धुमाळ वस्ती, बोडरे वस्ती या सर्व नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे आणि आमच्या दोन्ही सीटा प्रचंड मताने व नगराध्यक्ष पदाला आम्ही आमच्या प्रभागातून मोठं लीड देणार आहे.
प्रशासन असताना विट्यातील स्वच्छतेची अवस्था आणि अगोदरची अवस्था यातला काय फरक सांगाल?
अगोदर जे आपली स्वच्छता अभियानामध्ये आपल्या विटा शहराचा जो एक नंबरला आपल्या म्हणजे भारतात आपल्याला एक नंबरमध्ये आपल्या Vita नगरपालिकेचा स्वच्छतामध्ये आपण या ठिकाणी मोठा सहभाग आणि मोठ्या ताकदीनं आपल्याला मिळालेला होता. आज प्रशासनाच्या काळात थोडीशी डगमई झालेली होती, ती आता आम्ही या ठिकाणी आम्ही सत्तेत आल्यानंतर दुरुस्त करून घेणार आहे.
Vita नगरपालिका 2025ची निवडणूक मी अंबिका राहुल हजारे प्रभाग क्रमांक 3 अ मधून उमेदवारी करत आहे. आज आम्ही काय करणार त्याच्याऐवजी आम्ही काय काय केलं आहे हे सांगण्यासाठी Vita नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा आपले आमचे कुटुंब प्रमुख सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या व वैभवदादा पाटील किंवा प्रतिभा वहिनी पाटील यांच्या सहकार्यानं विट्यासाठी आम्ही भरपूर काय केले, काय करणार आहे हे सांगायच्या ऐवजी आमच्याकडं काय काय कामं केल्यात ह्याची भरपूर मोठी यादी आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना असू दे किंवा घरोघरी प्रत्येक योजना असू देत, ह्या कशा पुरवायच्या. ज्यावेळेस भाजप सत्तेत नसताना सुद्धा, भाजपमध्ये आम्ही नसताना भरपूर आम्ही भाजपचे पण कामं केलेली आहेत. प्रभाग क्रमांक 3मधून नवदुर्गा फाउंडेशन व स्वराज्य यंगस्टर्स नवरात्र महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक महिलाच्या सुखदुःखात पोचलो आहे. प्रत्येक महिलाच्या सर्व काही अडचणी असतील, गरजा असतील, त्या सर्व पुरवल्यात. ज्यावेळेस पाणी टंचाई असेल त्यावेळेस मोफत पाणी पुरवठा, कोरोनाच्या काळात मोफत अन्नधान्य पुरवठा किंवा पूर परिस्थिती असू देत, तिथेही भरपूर आमच्या म्हणजे महिलांनी आम्हाला साथ दिली आहे. प्रत्येक ठिकाणी धान्य पुरवणे वगैरे सर्व कामं केले आहेत. कोरोनाचे लसीकरण मोफत केलेले आहे. वयस्कर लोकांसाठी सरकारी दवाखान्यात लसीकरणासाठी मोफत वाहनांची आम्ही सोय केलेली होती. व नवदुर्गा फाउंडेशन आणि स्वराज्य यंगस्टर्स नवरात्रीच्या वेळेस महिलांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण केले की त्यांच्यासाठी त्यांचे सर्व जे चूलमूल न करता आपल्या आपल्या स्वतःच्या आयुष्य जगण्यासाठी त्यांना आम्ही एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे.
नमस्कार. आज Vita सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक चालू झालेली आहे आणि आता जसजसे दिवस कमी होतील तसतसं चांगलाच जोर वाढलेला आहे. मी अंबिकाताईंनी सांगितलेलंच आहे की आम्ही महिलांसाठी काय काय काम करतो किंवा महिलांना काय काय मदत करतो, जनतेला कुठल्या पद्धतीनं मदत करतो, ते आम्ही सगळे काम करतो आहे. पण जाताना एकच सांगेन की आपण जास्तीत जास्त मतांनी आमच्या सर्व पार्टीला निवडून द्यावं ही सांगते. आम्ही 5 वर्षासाठी तुमच्यासाठी अगदी पूर्णपणे मदत करीन एवढंच मी सांगते आणि थांबते.
Vita नगरपालिका निवडणूक 2025च्या प्रभाग क्रमांक 3मधून आज ही प्रचार फेरी निघत आहे आणि या प्रभागाचे उमेदवार माननीय अंबिकाताई हजारे, प्रभाग अ मधून अंबिकाताई हजारे, प्रभाग ब मधून आदरणीय संजय काका पाटील सपकाळ सॉरी, तसेच आपल्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रतिभा नानी चोथे ह्या उभ्या आहेत. खरं सांगायचं तर प्रतिभा नानींबद्दल आपण काय बोलणार, खरं पार्टी प्रती असणारी त्यांची निष्ठा, खरं तर त्यांना हे उमेदवार पद मिळाले आहे तर ते त्यांच्या निष्ठेचंच फळ आहे असं म्हणायला काय हरकत नाही. नगराध्यक्ष म्हणून त्या जेव्हा कार्यरत होतील, त्या कामावरती रुजू होतील, त्यावेळेला त्या सक्षमपणे त्यांचं कार्य करतील याबद्दल तीळ मात्र शंकाच नाही आहे. त्याचबद्दल आमची गट अ मधून असणारी आदरणीय अंबिका ही तर तिच्या सामाजिक, धार्मिक, राजकीय कामातून घराघरातच नाही आहे तर लोकांच्या मनापर्यंत ती पोहोचलेली आहे आणि त्याच पद्धतीनं आमचे आदरणीय संजय काकासुद्धा लोकांच्या मनामध्ये इतके गेलेले आहेत की म्हणजे इतके त्यांच्याबद्दल प्रेम आणि आदरणीय असं लोकांचं मत आहे की लोकांनी येत्या निवडणुकीमध्ये ते त्यांचं प्रेम आणि त्यांच्याबद्दल असलेला विश्वास ते नक्कीच दाखवून देतील. आणि येत्या 2 तारखेला आपण कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय प्रतिभा नानी तसेच अंबिकाताई हजारे आणि संजय काका यांना भरघोस मताने आपण निवडून द्याल आणि आपले आशीर्वाद त्या रूपाने आपण प्रकट कराल ही एक कळकळीची विनंती आपल्यासमोर करते. खरं तर ह्या प्रभागातून ते निवडून येणारच आहे, पण आमची खरी चिकाटी चालली आहे ती अधिकाधिक मताधिक्य कसं त्यांना मिळेल ह्यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत. आणि तुम्ही बघतच आहात हा उत्स्फूर्त प्रतिसाद हे त्याचेच द्योतक आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभव दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले प्रभाग क्रमांक 3 मधून अंबिकाताई हजारे व संजय काका सपकाळ हे उमेदवार उभे आहेत. आणि आमचे भाऊंच्या पक्षातील एकूण एक प्रत्येक जो सदस्य उभा आहे तो एकदम जोमाचा आणि कार्यकर्ता, सामाजिक त्यांची जी बांधिलकी म्हणायची किंवा जे त्यांचं मदत किंवा त्यांचं जे कर्तृत्व आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. आणि ह्या दोन उमेदवारांविषयी तर मी अगदी 100% खात्रीने सांगेल की आमचे उमेदवार हे बहुमतांनी विजयी होतीलच याची 100% मला खात्री आहे आणि यात काही तीळ मात्रही शंका नाही. त्याबरोबरच आमच्या नगराध्यक्ष म्हणून प्रतिभाताई चोथे यांच्याविषयी सांगण्याची मला काही गरज नाही असं मला वाटते, कारण यामागे त्यांनी आपल्या नगरपालिकेचे हे नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, तर त्यामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी आहे त्यांची. त्यांच्या सुखदुःखात लोकांच्या हे प्रत्येक ठिकाणी अविनाश नाना आणि नानी, आम्ही त्यांना नानी म्हणतो, तर त्या प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात. कधीही कोणाही हाक मारली की त्या लगेच तिथे त्यांची हजेरी दाखवतात. त्यामुळे त्या आपल्या शहराचा खूप चांगल्या प्रकारे कामकाज बघतील आणि आपल्या विट्याला खूप उच्च पदावर नेऊन ठेवतील. कारण मागच्या आपल्या कामगिरी बघितली तर प्रतिभाताई पाटील यांनी नगरपालिका ही देशात सर्वप्रथम आणली. त्यामुळे तुम्ही लोकांनी त्यावेळी जो विश्वास दाखवला, आमच्या हातात नगरपालिका दिली, तर त्याचा आम्ही उत्तम प्रकारे तुम्हाला त्याचा मोबदला म्हणा किंवा त्याची पोचपावती म्हणून तुम्हाला दिली, तीच तुम्ही खात्री आणि तोच विश्वास तुम्ही आत्ता आमच्या सगळ्या उमेदवारांवर द्यावा अशी मी विनंती करते. आणि तुम्ही आमच्या पक्षाला किंवा आमच्या उमेदवारांना बहुमतांनी विजय करताल याची मी खात्री बाळगते. धन्यवाद.
परत.
इकडून येणार, तिकडून येणार, लक्षात ठेवा, निवडून आणायचं. कमळ, कमळ.
भारतीय जनता पार्टीचा देशात, राज्यात, विट्यात 3 नंबर मध्ये.